कलेक्टर साहेबांनी काही आतापर्यंत मूल्यांकनाच्या विषयाला हात घातलेला नाही. सगळं काही क्लिअर झालंय, सगळ्यांच्या समक्ष झालंय, टोलवाटोलीचं काही कारण नाही. या उपरही प्रशासन जर हातावर हात देऊन बसणार असेल, गणेशोत्सवात आणखी काय भूमिका घ्यायची हे ठरवावं लागेल. आम्ही लोकशाही मार्गाने शांतपणे किती दिवस आंदोलन करायचं? नांदेड जालना समृद्धीवाद शेतकऱ्यांच्या आंदोलनाला आज एकशे सोळा दिवस पूर्ण झाले. काल सांगितल्याप्रमाणे शासनाकडून आज प्रशास शासनाकडून तर आदेश आलेले आहेत, परंतु प्रशासनाकडून काही हालचाल पाहायला मिळेल, पण माहिती घेतली तर तसं काही म्हणजे सुरुवात झालेली नाही. अद्यापही जे पूर्वीचे कामं जे चालू आहेत, सुनावण्या झाल्या होत्या, जे आक्षेप होते त्या संदर्भात पुनर्तपासणी करण्याचे जे आदेश एस डी एम साहेबाकडून दिले गेलेत, परंतु कलेक्टर साहेबांनी काही आतापर्यंत मूल्यांकनाच्या विषयाला हात घातलेला नाही. त्यामुळं शासन स्तरावरून पुन्हा एकदा त्या संदर्भात आदेश होण्याची गरज आहे. एकदा खोतकर साहेब आले, त्यांच्याशी बोलून एकदा आढावा बैठक घ्यायला लावावं लागेल. परत आता इतके दिवस शासन शासनाच्या नावावर प्रशासन वेळ मारून नेत होतं, परंतु आता सगळं काही क्लिअर झालंय, सगळ्यांच्या समक्ष झालंय. त्यामुळं तसं सांगण्याचं काही कार कारण नाही, टोलवाटोलीचं काही कारण नाही. या उपरही प्रशासन जर हातावर हात देऊन बसणार असेल तर मला वाटतं आम्ही आता उद्या उद्या आणि परवा दोन दिवस वाट पाहू, नाहीतर मग गणेशोत्सवात आणखी काय भूमिका घ्यायची हे ठरवावं लागेल. कारण की आता किती विश्वास किती ठेवायचा, आश्वासनानं हे पाळणारच नसतील तर मग आम्ही किती दिवस थांबायचं? आम्ही लोकशाही मार्गाने शांतपणे किती दिवस आंदोलन करायचं? आमच्या आमच्याही काही मर्यादा आहेत. असंच चालत राहिलं तर मूल्यांकन केव्हा होणार, त्यानंतर मावेजा केव्हा ठरवला जाणार, शासन स्तरावरून त्याला केव्हा मंजुरी येणार, केव्हा जमिनी ताब्यात घेऊन त्याचा मावेजा शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार, तो रास्त असेल की नाही, या सगळ्या ज्या भानगडी आहेत याच्यात बराच चार सहा महिन्याचा काळ जाणार आहे. त्यामुळं आता शासनानं प्रशासनाला तातडीने हालचाल करण्याचे आदेश देण्याची गरज आहे. त्यामुळं उद्या आणि परवा आपण वाट पाहू, खोतकर साहेब बैठक लावून काय करते का, त्यानंतर प्रशासन स्तरावर काय हालचाली होत्यात का हे बघून पुढचा शेवटचा काय आहे ते निर्णय घ्यायला लागेल.